हाय एव्हरीवन, मी आहे MHTCET dropper 2026 या वर्षासाठी. आजचा ब्लॉग 226वा आहे तुमच्यासोबत स्टडी अपडेट शेअर करण्याचा. सो CET सेलने ऑफिशियली MHTCET 2026साठी जे आपले फॉर्म्स आहेत एप्रिलसाठी, एप्रिलच्या अटेम्प्टसाठी ते आउट केलेले आहेत त्यांच्या मेन वेबसाईटवरती. सो आता म्हणजे सगळीकडे पॅनिक मोड सुरू आहे की कारण म्हणजे जसे फॉर्म्स आउट होतात तसं जास्त रिअलायझेशन व्हायला लागतं की एक्झाम जवळ येत आहे. सो असू द्या, मी तुम्हाला मी फॉर्म भरल्यावरती नक्की सांगेन. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही फॉर्म भरलेला आहे की नाही. व मी अपार ID अजून नाही बनवलेली, मी 1-2 दिवसामध्ये क्रिएट करेल. तुम्ही जनरेट केली आहे का ते पण सांगा. आणि आपल्याला 200 सबस्क्रायबर्स होईल, फक्त आपले 2 सबस्क्रायबर राहिलेले आहेत, तेही तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. सो आपली Blossom फॅमिली 200 सबस्क्रायबर्सची होईल या चॅनलवरती. हिंदी चॅनलवरती तर 200+ सबस्क्रायबर्स आहेत. सो चला स्टडी अपडेट देते महत्त्वाची. सो म्हणजे जे आमचं रेग्युलरमध्ये AC हा चॅप्टर सुरू आहे, बट जे रिव्हिजन आहे बॅच त्यामध्ये ऑसिलेशन हा काल चॅप्टर सुरू केलेला होता. सो त्याची सगळी थेरी आणि जे थोडेफार आज क्वेश्चन्स घेतले, सगळी थेरी कंप्लीट केली रिव्हिजन, आणि आज क्वेश्चन स्टार्ट केले CETचे जे PYQs आहेत घ्यायला. सो याचे मला आता हे तर शॉर्ट नोट्सच दिलेत सरांनी, बट डीपमध्ये आहेत थोडेसे. सो आणि AC हा चॅप्टर सुरू आहे, मी तुम्हाला म्हणलेली आहे. आणि याचीही आज थेरी सगळी संपलेली आहे. तुम्हाला दाखवते नोट्स, ह्या डीपमध्ये नोट्स आहेत सगळ्या. सो तुम्हाला नोट्स हव्या असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि रिगेन ॲपला पण जॉईन व्हा. मी अजून थोड्या दिवसामध्ये तिथं ॲक्टिव्ह असेल, कारण सध्या माझं थोडंसं स्केड्यूल हेक्टिक आहे. 11वीचीही क्लास करते मी, 12वीचेही सुरू आहेत. सो मला जास्त ऑन राहता येत नाही त्या ॲपवरती. मी पण थोड्या दिवसांनी मी नक्की राहीन, तुम्हीही जॉईन व्हा त्या ॲपला, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच आहे. आणि अबाउट केमिस्ट्री, सो मी अमाइन्स हा चॅप्टर सुरू आहे. सो याच्यात आता काल फिजिकल प्रॉपर्टीज आणि थोडंफार रिॲक्शन्स होत्या त्या संपल्या. आज अल्केलेशन ऑफ अमाइन्स हेच घेतलं. सो आता याचीही प्रॅक्टिस करायची आहे. याचं थेरी आणि टेक्स्टबुकमध्ये सेमच, म्हणजे शॉर्ट नोट्स तर आपण त्यातूनच बनवतो, बट तरी ते रीड करा, मी पण रीड करते ते. सो आणि मॅथमध्ये आमचं ट्रिग्नॉमेट्री झालं आहे रिवाईज करायचं. सो त्याची मला इन्व्हर्सचे जे PYQs आहेत तेच सॉल्व करायचे राहिलेत माझे, त्याची प्रॅक्टिस मी आज करेन नक्की. आणि हेच होतं आजचं स्टडी अपडेट. तुम्ही नक्की फॉर्म कधी भरणार आहात तेही मला कमेंटमध्ये सांगा, मी फॉर्म भरल्यावरती ते पण सांगेन. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.